नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वामची रेसिपी आणि त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. वाम घेतली आहे, त्यानंतर आपण बटाटा, शिमला मिरची, बटाटा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि लसूण पाकळ्या. त्यानंतर आपण टोपशी तापवून घेतली आहे. त्यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकले आहेत, दोन तीन चमचे तेल टाकले आहेत. आता आपण त्या साधारणतः पाच सहा लसूण पाकळ्या टाकल्या आहेत. तुम्ही पा बघितलं की माझे मी जे लसूण पाकळ्या टाकल्या आहेत त्या मोठ्या होत्या, त्यामुळे मी ते चार पाच चार पाच घेतल्या होत्या. तर छोट्या असतील तर तुम्ही पाच सहा घेऊ शकता. आणि त्या टोमॅटो टाकला आहे, तो एक मीडियम साईजचं टोमॅटो होतं, तो आपण टाकून चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. त्याचा परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या मी दोन घेतल्या होत्या. हिरवी मिरची झाल्यानं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये शिमला मिरची टाकूया. शिमला मिरची मी मीडियम साईजची घेतली होती. शिमला मिरची परतून चांगली आपण घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम साईजचं बटाटा टाकला आहे. हे सगळं म्हणजे ऑप्शनल आहे, शिमला मिरची, बटाटा हे ऑप्शनल आहे. या जागेवर तुम्ही दुधीसुद्धा टाकू शकता. आता आपण मसाला किती टाकायचं ते बघूया. दोन चमचे मी मसाले घेतले आहेत आणि दोन चमचे मसाले, अर्धा चमचा अर् अर्धा चमचे मी हळद घेतली आहे. आणि ग हा घरगुती आगरी मसाला आहे, खूप छान टेस्ट असते, सो आम्ही हेच वापरतो. तर आपण मसाले टाकलेत आणि चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक चमचा वाढवू शकता मसाल्याचा. आपण आता पाणी टाकून घेऊया थोडंसं, कारण मसाला खाली म्हणजे लागणार नाही, त्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि पाणी टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आता मी हे वाम टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. वाम टाकून झाल्यानंतर आपण चांगलं मिक्स करून घेऊया त्यामध्ये. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी अर्थातच म्हणजे रस्सा लागणारच आहे यामध्ये, म्हणजे रस्सा, त्यासाठी पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकता.
खूप म्हणजे खूप छान टेस्ट लागतो. पाणी आपण गरम पाणी यूज केलं आहे टाकायला, गरम पाणी. आता गरम पाणी टाकून झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकूया आणि चांगलं शिजवून घेऊया. साधारणतः दहा ते पंधरा मिनटं शिजवून घे घ्यायचं आहे. आता आपण वाटण तर ओल सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि थोड्याशा मिरच्या टाकायच्या असतील तुम्हाला तर. आणि हे वाटण आपण चांगलं यामध्ये मिक्स करून तर हे दहा पंधरा मिनिट म्हणजे थोडं वेळ शिजवून घेऊया. पण आधी दहा पंधरा मिनटं झालं, आता उकाळा काढून रेडी आहे आपली वाम. तर अशा प्रकारे तयार झाली आहे आपली वामची रेसिपी. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच thank you. आणि आमची व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर प्लीज आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट्समध्ये नक्की आम्हाला कळवा कशी झाली व्हिडिओ. Thank you.